मुखड़ा क्या देखे दर्पण में, मुखड़ा क्या देखे दर्पण में, मुखड़ा क्या देखे दर्पण में, मुखड़ा क्या देखे दर्पण में.
अरे मुखड़ा देखने से कुछ नहीं होता, कितना भी फेयर एंड लवली लगा लो, हाँ, कुछ होता नहीं. किलो किलो पाउडर लगा दो फेस पे, काला कभी गोरा हो नहीं सकता और नकटा कभी सीधा दिख नहीं सकता. क्योंकि आप जब भी आईने के सामने खड़े हो जाओगे, एक ही ऐसा इंसान, एक ही ऐसी चीज बनाई भगवान ने, जिसने बनाई आईने को, आईना इंसान का स्वरूप दिखाता है कि तू कैसा है. तू खुद को प्यारा मत समझ, कितना प्यारा तुझे रब ने बनाया. अरे फिर इतना प्यारा अगर हमें भगवान ने बनाया, तुम्हाला सांगू, गुरुनाम गुरु वैकुंठवासी मामासाहेबजी दांडेकर, सुंदर प्रसंग आहे, मोठे बाबांच्या विचारातून आला. त्या पुण्याच्या शहरामध्ये मामासाहेब दांडेकर एका कॉलेजमध्ये अध्यापक होते आणि मामासाहेबजी एकदा पुण्याच्या त्या महिलांच्या वस्तीतून निघाले होते ज्या ठिकाणी शरीर विक्री केली जायची. तुमचं आता लक्षात आलं असेल, मामासाहेबांची कधी न चुकता त्या गल्लीत पाय गेला आणि मामासाहेबांसारखा आध्यात्मिक मूर्तिवंत व्यक्ती त्या गल्लीतून चालत होते आणि त्या आपल्याला आपल्या शरीराचा उपभोग करण्याकरता कोणीतरी श्रीमंत यावा किंवा एखादा पुढारलेला यावा अशी अपेक्षा करणाऱ्या त्या वेशा त्या गल्लीतून मामासाहेब निघालेले आहेत. आणि मामासाहेबांनी एकेका स्त्रीकडे पाहता पाहता अचानक एका स्त्रीला समोर पाहिलं आणि स्त्रीला वाटलं एवढा मोठा साधू आणि याची नजर आता माझ्यावर आहे. आणि मामासाहेब उभे राहून स्तब्ध होऊन तिच्याकडे पाहायला लागले. ती म्हणते कशी, अहो मामासाहेब किती वेळ पाहताल, या ना जरा, तुमच्यासारख्यांचे पाय लागू द्या जरा घराला, रममान होऊ आपण. किती वेळापासून टकटक टकटक लावून पाहताय माझ्याकडे, काय पाहता एवढं, पाहण्यापेक्षा चला ना आतमध्ये. जरा माफी मागून बोलतो माझ्या माता भगिनींची. मामासाहेब काहीच बोलत नव्हते, बराच वेळ झाला तिला निहाळून पाहत होते. मामासाहेबांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य होतं आणि वेशेला वाटलं की आता शंभर टक्के साधू फसला. हिचं त्याला वेगळा, तिचं वासनारूपी आनंद, यांचा वेगळं स्मितहास्य चेहऱ्यावर ते भासत होतं. आणि अनेक म्हणजे कितीतरी वेळापर्यंत ते नितांत तिला एकटक पाहत राहिले. आणि मग वेशेने म्हटलं, किती वेळ पाहताल, आता भरपूर झालं, चला आतमध्ये. हम्म.
इतकं न्याहाळून काय पाहता मला, टोक लागल ना मला. तेवढ्यात महाराजांनी सांगितलं, आई तुम्ही अशाच उभ्या राहा, तुमचं सौंदर्य पाहताना मला एक वेगळाच आनंद होतोय, तुमच्या सौंदर्याला पाहून मला वेगळाच आनंद होतोय की ज्या माझ्या मालकानं, ज्या माझ्या भगवान नारायणानं, ज्या माझ्या पंढरीच्या मालकानं तुम्हाला घडवलं असेल, तुम्ही जर एवढ्या सुंदर आहात तर हा विश्वाचा मालक किती सुंदर असेल.
राजस सकुमार मदनाचा पुतळा, राजस सकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा. रवी शशिकडा लोपलेया, रवी शशिकडा लोपलेया, कस्तुरी मडवट चंदनाचे ओटे, कस्तुरी मडवट चंदनाचे ओटे. रवी शशिकडा लोपलिया, रवी शशिकडा लोपलिया, कस्तुरी मडवट चंदनाचे ओटे, कस्तुरी मडवट चंदनाचे ओटे.
त्याला कधी आपण पाहिलंच नाही हो. आपण जगातले वासनेचे पुतळे पाहतो, पण त्याला पाहायला आपल्याला वेळच मिळत नाही. Hello, hi, bye, have a nice day, सगळी जिंदगी याच्यातच चालली. टोणगे पस्तीसचे झाले तरी कोणी पोरी देत नाहीत. का देत नाहीत? कधी आत्मपरीक्षण केलंय तुम्ही? तरुणांनी लक्षात ठेवा, जे गाव शहराला लागून असतं, ऐका जरा, जे गाव शहराला लागून असतं त्या गावा गावाकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजाचा वेगळा असतो. का की शहर जवळ असल्यानंतर धंदा भरपूर असतो, पण शहर जवळ असल्यानंतर बाटल्याही तितक्याच फुटतात, असा काही लोकांचा अर्थ असतो. भगवान कृपा करतात आपल्यावर आणि कृपा करून आपल्याला पाठवतात या मृत्यू लोकामध्ये. जे पुरुष म्हणून आले ते पुरुष, आणि ज्या माता आमच्या महिला म्हणून आल्या त्या स्त्री वर्गामध्ये. आणि भगवंताने इथे इमॅजिन तयार केलेलं आहे. This is the Varkhede, welcome to Varkheda, this is the fair world, S L world.
All the item put it here. बघा तुम्ही काय काय ठेवलंय. First stall of the persons, first stall, पहिलं दुकान या मृत्यू लोकामध्ये. First stop all the mans, सगळ्या पुरुषांकरता पहिलं स्टॉल आहे. This is the first stall of गाय छाप तंबाखू. सेकंड स्टॉल is Vimal gutkha, आधा तेरा आधा मेरा. थर्ड is मावा खर्रा and fourth is backpacker के साथ. यह जिंदगी हमें जीनी है. और दूसरी जगह पे महिलाओं के लिए स्टॉल बना है. This is the first stall of रवाड़ तंबाकू. सेकंड स्टॉल is लाल घोड़ा फोटो छाप तपकीर. थर्ड is मुल्तान माटी. आम्हाला पाहायचं की आम्ही काय घ्यावं. आम्ही ज्यावेळेस जीवन जगावं त्यावेळेस आम्हाला हे वरखेडा पंढरपूर वाटावं. ती भावना होत नाही आमची. जाकी जैसी भावना तैसी मूरत पाए, जाकी जैसी भावना तैसी मूरत पाए. झगड़ा करके भगवान हनुमान जी के दर्शन को जाओगे. गाव मा काही चांडी धरिली असा काय मा, याले दोन डोसा त्याला दोन डोसा, लाल भडक डोळ्या करीन हनुमानना जोडे जा. तो म्हणे हनुमान आज असा इथला भयानक का बरं दिकी राहना. तो नेमनशी तुना डोया बिघडेलेत त्याला पाहण्याकरता. म्हणून सांगतो तरुण मंडळी लक्षात ठेवा, इंसान मुंह को कम धोए, इंसान शरीर को कम धोए, लेकिन उठने के बाद हर इंसान अपने आंख को बारंबार धोए. आंखों को धोना चाहिए, आंखों को धोना सीखो. ज्याने आख काचेसारखे धुतले ना त्याला जगही सुंदर दिसतं, जीवही सुंदर दिसतात, सगळं जगतातले तादात्म्य कळतात. क्योंकि सबसे बडी वासना का कारण आंख होता है. म्हणून तरुणांनी लक्षात ठेवायचं आणि तरुणींनी सुद्धा लक्षात ठेवायचं. हे उद्योग बंद करा. At midnight twelve A M sleeping in the study room and put his mobile handset and message from काळतोंड्या, message to काळतोंड्या, काळतोंड्या message issue hi, काळतोंड्या says hello.
काय तोंडे सेज, काय तोंड्या, जेवलास? हो यस. काय जेवलास? खिचडी. लगेच काळ तोंड्या, तू जेवलीस? हो यस. काय खाल्लं? दशम्या. काळ तोंड्या पुढे म्हणतो, can you call talk to you, call करू? Can talk to you you call करू? No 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 no, my mother is sleeping here, only chat, only chat. अरे चाट्यांनो, कोण देईल तुम्हाला पोरी? सुधरा जरा, सुधरा. ही फॅशन नाहीये. बिगर कमरेचे आणि बिगर गुडघ्याचे चालले शिवाजीचा जय जयकार करायला. कमरेचा पतडा नाही, जिन्नी पॅन कंबर ना खाले, कंबर आणि पोट समजत नाही त्यानं कायशी असं टिंगऱ्याच न तिंद्याले सपाट येतो असा सपाट. आणि तो धुळा माग्या का नमस्ते पैलवान, तू आता नेमन राय नमस्ते पैलवान, काय नमस्ते पैलवान करतो करंट्या. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मनुष्य जन्म अनमोल रे, तू मिट्टी में ना रोल रे.
तो मिला है कभी न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
ओ मनुष्य जन्म अनमोल रे, इस मिट्टी में ना गोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
सत्संग में आया कर,
आया रे, चप्पल का
तू सत्संग में आया कर, गीत प्रभु का गाया कर, शाम सवेरे बैठ के बंदे ध्यान प्रभु का लगाया कर.
पकड.
ओम विठ्ठलाय नमो नमः, श्री विठ्ठलाय नमो नमः.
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 जय हो.
वो ढाबे पे साथ करने से ये साथ बहुत अच्छा होती है. वहाँ तीन क्या कितने भी बैठो, जिसका खाता है उसी को गाली देता है. जो संगे लय जायला राहत्यानं गैचांडी दर असतो, तू बाहेर निघ, बापरे त्यानेच पैसा नाही पिणे नाटी त्यानं गैचांडी दर आहे ना. अवघड आहे का नाही? अवघड आहे ना? फार वाईट आहे महाराज, फार वाईट आहे. आपण ठरवायचं की आपण काय बनायचं बरं का तरुण मंडळी. नवे मदिरेचा घडा पवित्र गंगे, बरं का, ते पवित्र गंगे समान नाही. ज्ञानोबाराय सांगतात. म्हणून तरुणांच्या चेहऱ्यावर चमक असली पाहिजे. आपले जर फोटो नवरीकडे पाठवले तर असे असतात, काश मुझे कोई खरीद ले, मैं बिकाऊ हूं, माँ बाप के लिए बोझ बन गया हूं, मेरे खतरनाक मोड़ में जाने की पूरी संभावना है, हत्ती दौड़ से जब पानी निकलेगा तो मैं पांजरे में गटांगी मारूंगा. यही होता है ना. इसे मैं जीवन लगाया, किसके लिए मरे तुम? जो कभी हमें, जिसको हमने कभी पहचाना नहीं, जिसका और हमारा कुछ संबंध भी था नहीं, उस दूसरे के छोरी के लिए अपन खुद आत्मदहन कर देना, पानी में डूब के फांसी लगा लेना, जहर खा लेना. अरे विचार करा, एका परक्याच्या मुलीकरता आपण आपलं जीवन संपवतो किंवा एखादी मुलगी परक्या मुलाकरता जीवन संपवते. एक वेळ जीवन देताना, जीव देताना ज्या आई बापानं आपला तळहाताच्या फोड्यासारखी जपणूक केली, एकदा तरी बापाला आणि आईला ओळखा, त्यावेळेस तुम्हाला कळल काय जीवनात आहे. बरं का? तुमची अवस्था मला माहिती आहे, तुम्हाला किती सांगितलं तुम्ही लक्ष देत नाहीत. अरे हे वासनेनं भरलेलं शरीर आहे, या वासनेविरहित जीवनाकडे जा. ज्यावेळेस हा संसारामध्ये प्रवेश करतो आणि जन्माला आल्याच्या नंतर जेव्हा तो हळूहळू बोलायला लागतो आणि बोलता बोलता जेव्हा तो विचार वाटायला लागतो, विचार वाटता वाटता जेव्हा त्या या संसारामध्ये प्रवेश करतो. मी सुरुवातीपासून सांगितलं तुम्हाला, बालपणापासून पहिल्यांदा तो आईचा ऐकतो, नंतर सगळ्या परिवाराचा ऐकतो, हळूहळू तो मोठा होतो, कॉलेजला जायला लागतो, शाळा शिकायला लागतो, मग तो ॲडव्हान्स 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 टेक्नॉलॉजीमध्ये जातो आणि मग तो बापाला सुद्धा फोत्र समजतो. आईले तर जाणीना कुच्चानगत मयाडी देसतो, तुला नाही समजात, भोकत नको जात जाऊ, हम्म वाया खो मेथीन लाडू करंटाले, तुमना पायरे मातनात या सांड देखी काय राहणार मन तोंडकडे, आखो माताडा या सांड.
भाऊले ना चार महिना जाय लाडू खावाडा नव्हतं, अंगच धरत नाही तो. बाहेर काय चेंदच देखील पहिले काय अंग धरी तो दलिंदर. दाखलपणे बाप मारस ना मारू देव माराल घ्या का माय हो असं काय करायना कितला मान मानताना देव पोऱ्याशी कितला दाव बटायले गोत माय तो तो बट्टू जाया ना बहीण. हा कितला दाव लोटन बाबाला खेटरा घाला तवय लोटन जाया हो. कितला दाव पंढरपूर गो तवय विठ्ठो भाषे ना बहीण. का पण मारत सोनासारखा लेकरुले तो म्हणे शिलगावतं तर म्हणे बी काय जाय राहणं. थोडा मोठा व्हायना का पिसन घरी असतो. मग बाप बाहेर काठी काढीसना वडस त्याले तुला गल्ली माझ हानस. ओ my जगना तोंडलेले शेका त्या भाऊ बंदा का कसा दिकी राहणार देखा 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 त्या शिंदा कसा दिकी राहणार देखा देखा जगले हसू करणार का तो काठी फेकी देस. बापाला मारण्याची परवानगीच नाही. हळूहळू काय होतं मग हवीतला माती जास हवीतला माती जास. यांना एकच कार्यक्रम आहे, जल्लोष आहे गावाचा, वाढदिवस आमच्या भावाचा, लाव पाट्या लाव पाट्या. आणि हाई म्हातारी वय साथी म्हातारा जास राम बोलो बाई राम. आणि मग आई गल्ली माराय मार माल्या वडे वडे आण जाऊ याला समजाडा ना. दाखलपणे जर त्यांना बापले तू फवारा मारू देती, पहिला दाखलपणे जर कॉन्फिडर मारायचा जाता तो तेजारीवर येता, जवळ तो पी उन्हा तवय त्याला आशा टाप मारू देती तर त्यांनावर आती या बोंडाड्या नाही पडत्यात. आता या बद बद बोंडाड्या वै घ्यात आणि या मेचक्या बोंड्या आमले चाललाय राहिनी का. आ बरं का माऊली हो, वरताया नका वाच जा बरं का. वरताया वायतीस तुम्ही वरताया मन भाऊ दोन वाजता ये इथला काम कर, तुला काय माहिती तू कुठे बटेल रास रिकामा काम हे काल कर राहिनी येडपट आई कुठली कळतं का तुला? बापच बाप असतो महाराज. तो बाप मरेपर्यंत कळत नाही आपल्याला, नाही कळत. बाप हा बापच असतो, त्याच्या इतका प्रेम करणारा या जगात कोणीच नाही. आईचं मातृत्व सगळे लोक सांगतात, पण बापा इतकं विशाल अंतकरण कुणाचंच नसतं.